सांगलीमध्ये शारीरिक आणि मानसिक त्रासाला कंटाळून 19 वर्षीय तरुणीने ओढणीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना मंगळवारी 10 वाजण्याच्या सुमारास उघड झाली. या प्रकरणी गिरीश श्रीनिवास काटकर राहणार किर्लोस्कर गल्ली खणभाग सांगली आणि अजय अनिल किनिंगे राहणार महावीर चौक आरग या दोघांच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लक्ष्मीनारायण कॉलनी गल्ली नंबर 3 डी मार्टच्या पाठीमागे सांगली येथे रूमवर पीडित मुलगी राहण्यास असताना संशयित आरोपी गिरीश काटकर याने तिला वरचेवर शारीरिक आणि मानसिक त्रास दिला. तसेच संशयित आरोपी अजय किनिंगे याने त्याला सपोर्ट केला. त्या दोघांच्या त्रासाला कंटाळून पीडित मुलीने राहत्या घरामध्ये ओढणीने गळफास लावून घेऊन आत्महत्या केली. मंगळवारी 10 वाजण्याच्या सुमारास आत्महत्या केल्याचा प्रकार उघड झाला. या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात गिरीश काटकर आणि अजय किनिंगे या दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करत आहेत.